ए Sunil Shetty, मैं तुम्हें बकरी चराने नहीं दूंगा.
मैंने तुम्हें बोला था ना, तुम्ही माझ्या वावरात शेरड नको चारू. तू का आला रे सनी देओल? आ, कळत नाही का तुला? येडा झालाय का तू?
माझ्या शेरडांना गवत नाही खायला, मी जाऊ कुठं? तू येडा झालाय का? मी चारणार इथं, शेरडं इथंच चारणार. मी काय करू तू सांग ना. माझ्या शेरडांना खायला नाही, सातो के सात मारूंगा, एक सात मारूंगा. तुला जे काय करायचं ते कर.
तू काय बी कर, मला काय नाही माहिती, पण माझ्या वावरात नाही शेरड चारायची तू. वावर माझा आहे, मी घेतलंय, तुझं काय बी कर.
निघालो मी शेरड घेऊन. तुला वाटलं मी घाबरलो, पण मी भिवून चाललोय. निघालो मी शेरड घेऊन. तुझ्याच वावरात पाऊस पडतो, मी निघालो शेरड घेऊन. कुठल्या बी वावरात जाईल शेरड घेऊन.
सन्या, अरे थांब सन्या, शर्ट मला बी चरायची आहे ती. सन्या थांब, अरे मी बी येतो सन्या.
तू येतोस? चल दोघं जाऊया शेरड चारायला. हा.